मी सुनील टाकळे यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. यांची उपजिल्हाधिकारी या पदी निवड झालेली आहे. सुनील टाकळे.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना नमस्कार करतो आणि सर्व माझ्या इथे बसलेले अधिकारी मित्र आणि इतर विद्यार्थी मित्र सर्वांना first of all good morning. आणि माझं नाव, मी मूळचं माझा परिचय करून देतो थोडक्यात. माझं नाव सुनील मल्लिकार्जुन टाकळे. मी मूळचा सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील एका छोट्याशा खेड्यातून येतो आणि माझं मूळचं शिक्षण प्राथमिक शिक्षण गावातील जिल्हा परिषदमधून मी पूर्ण केलं आहे आणि हायस्कूलचं शिक्षण गावातीलच एका हायस्कूलमधून पूर्ण केलं आहे आणि दहावीनंतर 11वी 12वी सायन्स वालचंद महाविद्यालय सोलापूर इथून पूर्ण केलं आहे आणि पुढील पदवीचं शिक्षण मी पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयातून BSc केमिस्ट्रीमध्ये माझं शिक्षण पूर्ण केलं आहे. आणि मला 12वी नंतर काय करायचं या विचारात होतो, तेव्हा इंजिनिअरिंग करण्यासाठी काय माझी तेवढी ताकद पण नव्हती, म्हणजे आर्थिक तेवढी क्षमता नव्हती माझी आणि मेडिकलला काय माझी नीटला मार्क पण येत नव्हते, एवढा पण हुशार नव्हतो आणि तेही पण क्षमता नव्हती. म्हटलं BSc करून आपण MPSC करायला पाहिजे म्हणून निर्णय घेतला. मग फर्स्ट वर्ष मी पुण्याच्या एन्व्हायरमेंटशी अडॅप्ट केलो इथे. मग सेकंड इयरला मी थोडा थोडा बेसिक अभ्यास करायला चालू केला होता. मग माझे चांगले मित्र भेटले म्हणून मला प्रॉपर गायडन्स भेटत गेला. माझे सगळे रूममेट MPSC करत होते तेव्हा. मग मी सेकंड इयरला अभ्यास चालू केला. मग थर्ड इयरपर्यंत माझा बऱ्यापैकी बेसिक अभ्यास करून झालेला होता. 52 I think 40 to 50% अभ्यास माझा थर्ड इयर संपायच्या आधी माझा पूर्ण झालेला होता. आणि थर्ड इयर नंतर मी त्या डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये पोस्टमन म्हणून मी नोकरी जॉईन केलो. मी 3 वर्ष 2020 ते 2023 डिसेंबर, म्हणजे डिसेंबर 2023 पर्यंत डिपार्टमेंट ऑफ पोस्टमध्ये पोस्टमन म्हणून मी गावाकडे नोकरी केलोय. आणि नोकरी करत असतानाच अधूनमधून सुट्ट्या वगैरे घेऊन मी अभ्यास करत होतो. जेव्हा एक्झामचा पिरियड असायचा तेव्हा मी सुट्टी घेऊन पुण्याला यायचो आणि तो एक दोन तीन महिने मला सुट्टी भेटायची, परत मी एक महिना जॉब करायचो. म्हणजे या पद्धतीनं मॅनेजमेंट करत करत माझा एक प्रॉपर प्लॅनिंगने मी अभ्यास करत होतो. 2021ला मी पहिल्यांदा राज्यसेवेची मेन्स दिली. 2020ला माझी डिग्री झाली होती. 2021ला मी पहिल्यांदा राज्यसेवेची मेन्स दिली, तर माझा मेन्स थोडक्यात हुकला. म्हणजे मेन्स दिलो मी, इंटरव्ह्यूचा कॉल माझा थोडक्यात हुकला. मग 2021ला मी प्रत्येक मेन्स देत होतो, STI, ASO सगळे, ग्रुप बी मधले सगळे, ग्रुप सी मधले सगळे, तरी पण मला काही यश भेटत नव्हतं, कारण मी चुकत कुठे होतो हे मला समजत नव्हतं. माझी 600-900 ॲड होती STI ची. म्हटलं आता अभ्यास करूया, चांगली जागा आहेत. आणि अभ्यास चांगला केला तरी पण 0.5 योगायोगाने माझी पोस्ट हुकली परत, म्हणजे अनफॉर्च्युनेटली 0.5 माझी STI ची पोस्ट हुकली. मग 1.5च महिन्यात राज्यसेवेची 2022ची मेन्स होती. मग परत थोडं नर्वस, म्हणजे थोडं वाटलं की अरे थोडा अभ्यास केला असतो तर आज STI तरी झालो असतो शेवटी. मग शेवटी म्हटलं सर मला एक 3-4 महिन्याची सुट्टी द्या. मग सरांना म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये म्हणजे माझे सिनियर इन्चार्ज आहेत त्यांना थोडं रिक्वेस्ट करून मी एक 3-4 महिने लीव्ह घेतली विदाऊट पे. मग 2022चा चांगला अभ्यास केला, कुठे चुकत होतो त्याच्यावरती काम करायला चालू केलं. माझे PYQ अनालिसिसमध्ये थोडाफार काहीतरी एरर्स होते, म्हणजे मला मराठी इंग्लिश ऑब्जेक्टिव्ह वगैरे चांगले मार्क येत नव्हते. मग मी माझ्या चुकांवरती काम करायला चालू केलं. 2022 3 ते 4 महिने एकदम डेडिकेटेडली अभ्यास केलो. दिवसभरातून एक 7-8 तास एक प्रोडक्टिव्ह अभ्यास मी करत होतो तेव्हा पुण्यामध्ये येऊन. तर 2022च्या मेन्सला मला चांगले मार्क आले आणि इंटरव्ह्यूचा कालावधी खूप लांबला. तेव्हा इंटरव्ह्यूची तयारी कुठून करावी हे देखील मला माहिती नव्हतं, कारण माझा पहिलाच इंटरव्ह्यू असणार होता, पहिलाच इंटरव्ह्यू होता. मग माझे मित्र बोलले की एक 2-3 मॉक इंटरव्ह्यू देऊन बघतो, तुला म्हणजे आयडिया येऊन जाईल काय करायचं ते. मग मी मला कुठलीही अकॅडमीची काही संबंध नव्हता माझा. मग मी 2-3 ठिकाणी मॉक इंटरव्ह्यू दिलो आणि the officer your personal मेंटरचं एक ॲड बघितला मी की तिथे शेखर गायकवाड सर पॅनलवर असणार होते. आणि शेखर गायकवाड सरांचं नाव अख्ख्या महाराष्ट्राला स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांचं ते ऍक्च्युअली पॅनलवरती 5 वर्ष इंटरव्ह्यू घेतलेले आहेत. मग मी देखील ठरवलं की सरांकडे एक इंटरव्ह्यू देऊन बघूया. मग मी तिथं मॉक इंटरव्ह्यूला गेलो होतो आणि तिथं फीडबॅक देखील मला चांगला भेटला आणि तिथून इम्प्रुव्हमेंट देखील माझी चांगली झाली. आणि मला पहिल्याच इंटरव्ह्यूमध्ये सरांच्या गायडन्समुळं आणि एस्पेशली मुकुंद सरांच्या गायडन्समुळं मला 62 मार्क इंटरव्ह्यूमध्ये भेटले. आणि 2022च्या राज्यसेवा मुख्य परीक्षेतून मी महाराष्ट्रातून 8व्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो आणि माझी राज्यसेवेतून पहिलीच पोस्ट आहे ती डेप्युटी कलेक्टरची पोस्ट आहे. कुठलीच पोस्ट मला भेटली नव्हती. No tax assistant, no STI, no ASO. अभ्यास तर खूप चांगला होता. 2021 मध्ये प्रत्येक मेन्स मी दिलेला आहे. 2022 मध्ये प्रत्येक मेन्सला मी होतो. 2023 ला देखील मी प्रत्येक मेन्सला होतो. कारण प्रिलिमचा स्कोअर माझा फार खूप छान असायचा, पण मेन्सला थोडं काहीतरी कमी पडत होतो. मग झालेल्या चुकांवरती काम करून मी या पदापर्यंत पोहोचलो. आज इथं बोलावून श्री अमोल गोडके सरांनी, शेखर गायकवाड सर आणि शीतल पुंड मॅडम, मृणालिनी लाड मॅडम, धैर्यशील वांडेकर सर यासारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वांच्या हातून माझा सत्कार केला. येणाऱ्या काळात देखील त्यांची प्रशासनात मी गेल्यावर देखील त्या सर्व उत्तुंग व्यक्तिमत्वांचं मार्गदर्शन आम्हाला राहील अशी मी आशा करतो. आणि मला इथं बोलावून तुम्ही सत्कार केलात आणि मला 2 शब्द बोलण्याची संधी दिला त्याबद्दल मी पूर्ण संयोजकांचं आणि the officer your personal mentor या पूर्ण असेच मी धन्यवाद देतो आणि thank you.